तर शेतकरी मित्रांनो, रोपवाटिका आता आपण तयार केलेली आहे. अशा पद्धतीची रोपवाटिका आता आपली तयार झालेली आहे आणि ती पुनर्लागवडीसाठी तयार आहे. जेव्हा रोपवाटिकेतून रोप आपण उपटून देतो त्यावेळेस एकतर मजुरांकरवी करतो किंवा आपण स्वतः उपटून देण्याचा तिथं प्रयत्न करत असतो. तर रोपवाटिकेतून रोप उपटून पुनर्लागवडीपर्यंत जाताना जी काय आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे ते आज आपण आता विशेषतः इथं बघणार आहोत. आतापर्यंत काय होत होतं की आपण रोप जसं जसं उपटून सरळ त्या मजुरांच्या हवाली करतो आणि ते त्या पद्धतीने त्यांचे लागवड करून देतात. पण असं न करता याच्यामध्ये आपल्याला परत इथं आपल्या रोपाची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. आता बीज प्रक्रिया करताना आपल्याला काय करायचं आहे, एक साधं बुरशीनाशक किंवा कीटकनाशक एकत्र करून ते पाण्यात बुडवून आपल्याला साधारण 15 ते 20 मिनिटं ठेवायचं आहे आणि त्या पद्धतीने पुढे त्याला सुकून किंवा ड्राय करून आपण ते लागवडीसाठी द्यायचं आहे. ही सुद्धा एक खूप आता बऱ्यापैकी अंमलात आणली जाणारी प्रोसिजर आहे की जी लोक आता फॉलो करताय. पण त्याच्याही पुढे जाऊन रोप उपटताना आपल्याला काडीचं सुद्धा सिलेक्शन करणं अत्यंत गरजेचं आहे. आता काडीचं सिलेक्शन जेव्हा मी म्हणतो तेव्हा त्याला महत्त्व का आहे, कारण आपण जर 250 प्लस किंवा 300 क्विंटलचं टार्गेट ठेवून जर काम करतोय, जी आपली रोप आहे, काडी आहे, ती सुद्धा तशी सुदृढच असली पाहिजे.